देशातील पर्यटन स्थळांवर काय परिस्थिती आहे याचा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आढावा घेतला. पीएम मोदींनी पर्यटन मंत्री gajendra singh shekhawat यांच्यासोबत बैठक घेतली, चर्चा केली. या बैठकीला पर्यटन विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर देशातील पर्यटन स्थळांवरील गर्दी कमी झाली आणि या पार्श्वभूमीवर बैठक बैठकीमध्ये आढावा घेण्यात आलेला आहे. देशातील पर्यटन स्थळांवर काय परिस्थिती आहे याचा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आढावा घेतला. पीएम मोदींनी पर्यटन मंत्री gajendra singh shekhawat यांच्यासोबत बैठक घेतली, चर्चा केली. या बैठकीला पर्यटन विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर देशातील पर्यटन स्थळांवरील गर्दी कमी झाली आणि या पार्श्वभूमीवर बैठक बैठकीमध्ये आढावा घेण्यात आलेला आहे.